औसा तालुक्यातील भादा जिल्हा परिषद प्रशाला आणि भादा कन्या प्रशाला या दोन शाळा सतत राज्यभर आपल्या विविध गुणगौरवामुळं सतत चर्चेत असतात. या ठिकाणचे विद्यार्थी क्रीडा असतील, कला असेल, योगा असेल, यामध्ये राज्यभर आपल्या गुणगौरवामुळं प्रसिद्ध आहेत. आणि येथीलच दोन विद्यार्थ्याची नुकतीच पुणे आणि मुंबई या ठिकाणी सहलीसाठी निवड झालेली होती. तर आपण आज त्यांना भेटणार आहोत आणि त्यांचा अनुभव या ठिकाणी विचारणार आहोत. आज आपण आलेलो आहोत भादा येथील जिल्हा परिषद प्रशाला आणि जिल्हा परिषद कन्या प्रशाला या ठिकाणच्या या विद्यार्थ्यांची समग्र शिक्षा अभियान अंतर्गत समग्र शिक्षा
अभियान
अभियानाअंतर्गत पुणे आणि मुंबई येथे सहलीसाठी निवड झाली होती. त्या विद्यार्थ्यांचं नेमकं त्या सहली त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना काय बदल वाटला आणि काय वाटलं हे जाणून घेण्यासाठी आपण आज त्यांच्याजवळ आलेलो आहोत. सर्वप्रथम मला हे सांग, अगोदर तुला या सहलीसाठी निवड झाल्यानंतर काय वाटलं होतं?
अ, सर, अ, माझे नाव मायरती गणपत, शाळेचे नाव जीप प्रशाला भादा व मुख्याध्यापकांचे नाव श्रीमती गुरु मॅडम. यांनी अ, गुरु मॅडम यांनी ग माझ्या घरी फोन केला. अ, हे माझी निवड झाल्याबद्दल हे त्यांनी घरी सांगितलं. घरचे अ, इतके खुश झाले, आनंदित झाले. हे अ, त्यांनी म्हणले, तू आता विधानसभेत जाणार आहेस, विधानभवनात जाणार आहेस, याबद्दल तुझी निवड झाली आहे, याबद्दल तू जा आता. मी अ, त्यांनी मला पैसे दिले, फोन दिला अ, व अ, इतर साहित्य घेऊन दिले आणि ते म्हणाले, जा तू आता अ, तेथे जाऊन सर्व पाहणी करून ये म्हणले.
सहलीला गेल्यानंतर तुम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणाला भेटी दिल्या आणि भेटी दिल्यानंतर तिथं काय वाटलं?
आम्ही प्रथम येथून निघाल्यानंतर आम्ही मुंबई येथील दादर येथे विधानभवना येथे जाऊन तेथे भेट दिली. नंतर तेथून डॉक्टर होमी भाभा विज्ञान शिक्षा केंद्र तेथे भेट दिली. पुन्हा मु पुणे पुणे येथील कात्रजच्या प्राणी संग्रहालयाला भेट दिली. शनिवारवाडा, लाल महाल आणि आम्ही एन सी एलला देखील भेट दिली. मला एन सी एलमध्ये गेल्यावर वाटले की येथे येऊन माझी देखील या या एन सी एलमध्ये निवड व्हावी असं मला वाटत होतं आणि हे माझं स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
सहलीला गेल्यानंतर तिथं सोय कशी होती? अनेक शाळेतले विद्यार्थी आल्यानंतर मग त्या विद्यार्थ्यांच्या गाठीभेटी झाल्यानंतर काय चर्चा वगैरे झाली का? काय वाटलं नेमकं? कशी व्यवस्था होती?
तेथे सोय तर खूप छान होती. राहण्यासाठी फाय स्टार हॉटेल्स असो, खाण्यासाठी वेगवेगळे पदार्थ असो, अशी खूप छान सोय होती. आम्हाला एक रुपयासुद्धा खर्चाची गरज लागली नाही. तिथे खूप माझे मित्र जमले. ते सुद्धा असेच खेड्यातून शाळेतून आलेले होते. त्यांनी सांगितलं की आमची शाळा ह्या ह्या खेड्याची आहे, ह्या खेड्याची आहे, आम्ही आता मुंबई जाणार आहे, पुण्यात जाणार आहे. हे पाहून ते सुद्धा खूप आनंद व्यक्त करत होते.
आपली ग्रामीण भागातली शाळा, जिल्हा परिषदची शाळा तरीही खूप गुणवत्तापूर्ण राज्यभर सतत चर्चेत असते आणि प्रथमच तुम्ही ही शाळा सोडून या शाळेच्या माध्यमातून शहरी भागामध्ये या सहलीसाठी गेला होता. तिथल्या विद्यार्थ्यामध्ये आणि आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यामध्ये काय बदल वाटला का? आणि नेमकं तिथं गेल्यानंतर आणखीन आपल्यामध्ये आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल करावा असं असं काय वाटलं का तिथं गेल्यास?
तेथे गेल्यानंतर आम्ही पाहिलं की तेथील विद्यार्थी असे कामासाठी खूप गडबडीनं, धावपळीनं जात होते. ते पाहून आम्हा मला वाटलं की आपली शाळा किती वेगळी आहे त्या शाळेपेक्षा. आम्ही तेथे पाहिलं की एन सी एलसारख्या शाळेमध्ये देखील आम्ही गेलो होतो. तेथे आम्ही पाहिलं की मोठे मोठे शास्त्रज्ञ पी एच डी करण्यासाठी तेथे आलेले होते. ते पाहून आम्हाला वाटले की आम्ही देखील त्या एन सी एलसारख्या मोठ्या मोठ्या एन सी एलसारख्या मोठ्या मोठ्या श के विज्ञान केंद्रामध्ये जाऊन आपण देखील तेथे शास्त्रज्ञ बनून पी एच डी करण्यासाठी जावे असे मला वाटले.
खरं तर एवढ्या मोठ्या सहलीसाठी तुमची निवड झाली, प्रत्यक्षात निवड झाली, तुम्ही त्या प्रवासात गेलात, सहल अनुभवली, तिथले वेगवेगळे अनुभव घेतले, तिथले शिक्षक बघितले, तिथले विद्यार्थी बघितले, तिथली पद्धत बघितली. काय वाटतं आपल्या नेमकं गुरुजनाबद्दल, आपल्या आपल्या शाळेबद्दल नेमकं मनातून काय वाटतं असं?
मी सर्व शिक्षकांना खूप आभार व्यक्त करतो, कारण ते माझ्यासाठी खूप झटले. इथून मला सहलीसाठी धाडण्यासाठी असो, तेथे म आहे पोहोचवण्यासाठी असो, खूप मदत केली. धन्यवाद.
शेवटचा एक प्रश्न, यानंतर आता ग्रामीण भागातील आपण विद्यार्थी असताना सुद्धा आपण इतक्या मोठ्या सहलीला गेलो, तिथला अनुभव घेतला, भविष्यात एक असं काय स्वप्न आहे का तिथं गेल्यानंतर असं काय वाटलं मनाला की आपण आता भविष्यात नेमकं या शाळेच्या माध्यमातून शिक्षण घेता घेता तिथपर्यंत कधी पोहोचायचं आहे, एक मोठं व्हायचं आहे, असं काय वाटलं का? स्वप्न काय बघितलं?
हो, मला वाटलं की तिथं आम्ही गेल्यानंतर आम्ही होमी भाभा विज्ञान शिक्षा केंद्र तेथे भेट दिली. तेथे आम्ही पाहिलं की एक म्हणजे तिथे एक सर होते, ते आम्हाला खूप छान माहिती सांगत होते. मला तेथे जाऊन वाटलं की आपणही तेथे जाऊन कोणत्या तरी शास्त्रज्ञ बनून तेथे राहावं आणि एन सी एलसारख्या मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये जाऊन देखील तेथे पी एच डी करावे असे मला वाटले.
आपण सहल येऊन परत आलो, आपल्या गुरुजनांनी आपल्याला एवढा मोठा म्हणजे आशीर्वाद दिला, आपण सहल पाहिली, तिथला अनुभव घेतला, तिथून घरी आल्यानंतर आईवडिलांना बोलत असताना आपल्याला नेमकं काय वाटलं?
आईवडिलांना बोलत असताना त्यांनी खूप सारी माहिती विचारली, येथे काय असतं, तेथे काय असतं. मी सर्व माहिती सांगताना त्यांना खूप इतका आनंद झाला. ते शेजाऱ्यांना बोलून आणले, सगळ्यांना बोलून आणले, सर्व घरात चर्चा होऊ लागली, हा मुलगा मुंबईला गेला होता, हा मुलगा पुण्याला गेला होता म्हणून खूप सारी आमची चर्चा रंगली. तेथून मला खूप असं शेजाऱ्यांनी वगैरे बक्षिसं दिली.
आता खरं तर आपली शाळा सतत राज्यभर चर्चेत असते, कला असो, क्रीडा असो, वेगवेगळे विज्ञान सहल असो, त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांची निवडी झाल्या, इथून अनेक विद्यार्थी डॉक्टर झाले, शास्त्रज्ञ झाले, पी एस आय झाले. आता तुम्ही ते सहल येऊन जाऊन परत आलात, तुमच्या पाठीमागल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना नेमकं तुम्ही असं काय मार्गदर्शन करचाल का, त्यांनी कशा पद्धतीने शिकायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे शिक्षणात?
हो, आम्ही त्यांना सांगाल की तेथे आम्ही गेल्यानंतर तेथे खूप छान होतं, तुम्हीही काय मोठे बनून मोठे होऊन काहीतरी बना असे आम्ही त्यांना सांगू.
धन्यवाद. तुमच्या दोघांच्याही शैक्षणिक उज्ज्वल भविष्यासाठी समस्त भादेकरातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.